गुरुपौर्णिमा आहे आणि मस्त दिवस आहे. सकाळी सुरुवात झाली आहे.
ते पुस्तक आहे का आपल्याकडे? पुस्तक दे ना.
तर काकांना म्हटलं, काका स्वतः छान गायक आहे, बरेच कार्यक्रमांना वगैरे जात असतात, गाणी गात असतात आणि एज पण भरपूर आहे, तरी पण ह्या एजमध्ये ते बऱ्याच ठिकाणी काकूंना मदत करतात, होम करायला जातात बऱ्याच ठिकाणी.
स्वामींचं.
तर काकांना म्हटलं, काका एक गाणं म्हणा. तर काका तयार झाले आणि आपण एक मस्त गाणं ऐकूया गुरुपौर्णिमेनिमित्त. कारण सोनालीताईंच्या घरी पोहोचायला अजून मॅपप्रमाणे बावीस मिनिटं राहिलेले आहेत. गुगल मॅप लावला आहे आणि एक थोड्याच वेळात पोहोचू. तर सीट बेल्ट लावला आहे, त्यामुळे काळजी नसावी, कारण बऱ्याच लोकांचे कमेंट्स असतात तुम्ही अशा प्रकारे ड्रायव्हिंग करता, पण माझं लक्ष समोर आहे आणि काका गाणं म्हणणार आहे. हो, करा सुरू काका.
एकदाच डोई स्वामी ठेवा माझ्या हात, एकदाच डोई स्वामी ठेवा माझ्या हात, भक्तिरूप घरटे माझे तुमच्या अंगणात, भक्तिरूप घरटे माझे तुमच्या अंगणात. संसारी या अवघा शिनलो, वेळोवेळी अवघा दमलो, संसारी या अवघा शिनलो, वेळोवेळी अवघा दमलो, तुझ्या नामाविना काही सार जीवनात, भक्तिरूप घरटे माझे तुमच्या अंगणात, भक्तिरूप घरटे माझे तुमच्या अंगणात. जोडोनिया हात दोन्ही गातो स्वामीची मी गाणी, जोडोनिया हात दोन्ही गातो स्वामीची मी गाणी, आम्ही भोळे भक्त तुझे तूच कृपावंत, आम्ही भोळे भक्त तुझे तूच कृपावंत, भक्तिरूप घरटे माझे तुमच्या अंगणात, भक्तिरूप घरटे माझे तुमच्या अंगणात. भिवू नको मजला म्हणशी, संकट काळी दे धावून येशी, भिवू नको मजला म्हणशी, संकट काळी धावून येशी, जीवन रथ चालविशी धरुनिया हात, भक्तिरूप घरटे माझे तुमच्या अंगणात, भक्तिरूप घरटे माझे तुमच्या अंगणात. साधी भोळी भक्ती माझी स्वीकारावी स्वामी तुम्ही, साधी भोळी भक्ती माझी स्वीकारावी स्वामी तुम्ही.
असं छान काकांनी, गोखले काकांनी गुरूंविषयी गाणं म्हटलंय स्वामींचं आणि आवाज छान आहे. म्हणजे माईकवर अजून चांगला आहे तो, स्पीकर वगैरे सगळं सिस्टीम असतं ना. आत्ता गाडीमध्ये आहोत तर छान वाटलं आणि अजून फ्रेश वाटायला लागलंय.
दुसरं पण
दुसरं परवा म्हटलं ते म्हणून परवा.
म्हणा ना.
अं,
काकांना अजून एक गाणं म्हणायचं आहे, ऐकूयात आपण सगळेजण.
जीवन में कुछ करना है तो मन को मारे मत बैठो, आगे आगे बढ़ना है तो हिम्मत हारे मत बैठो, हिम्मत हारे मत बैठो. चलने वाला मंजिल पाता, बैठा पीछे रहता है. ठहरा पानी सड़ने लगता, बहता पानी निर्मल है. पाव दिए चलने के खातिर पाव पसारे मत बैठो, आगे आगे बढ़ना है तो हिम्मत हारे मत बैठो, हिम्मत हारे मत बैठो. तेज दौड़ने वाला खरहा दो पल चल कर बैठ गया, धीरे धीरे. भक्तिगीत
ॲक्च्युली ना आपण आज म्हणजे काकूंचा एक अस्मरणीय मी गोष्ट मगासपासून ऐकतेय किंवा मागच्या वेळेस पूजेला आलं होतं तेव्हा सुद्धा त्या अशा अस्मरणीय अशी गोष्ट सांगत होत्या. तर तुम्ही पण ऐका, मी पण ऐकते. स्वामींविषयीच आहे आणि स्वामींनी त्यांना कशा प्रकारे मदत केली आपण ही गोष्ट नक्की ऐकूया.
तुम्ही तूच बोल, तूच बोल.
तर नाही काकू म्हणतात तूच बोल, तर <laughs> असं काही नाही.
हा, तू छान बोलते. <laughs> कसा अनुभव आहे त्यांचा. हो, नाही नाही, अगदी तुला माहित झालं आता.
तुम्हाला आलेला अनुभव माझ्यापेक्षा वेगळा आहे, तुम्ही मला फक्त गोष्ट सांगितली आहे.
हो हो.
तर मी तुम्हाला काकूंचा एक अनुभव सांगते, खूप मोठा असा. मला तर बरेच अनुभव आलेत, पण एक असतं की आपल्याला झालेला साक्षात्कार हा शेअर करू नये. पण ही हा साक्षात्कार पण आहे, पण शेअर करूशी वाटणाऱ्या वाटण्यासारखी गोष्ट आहे. काही वर्षांपूर्वी कुठे राहिला होत्या काकू?
दोन हजार चंद्रपूरला दोन हजार
अं, चंद्रपूर फॉरेस्ट कॉलनी.
चंद्र चंद्रपूरमध्ये राहायला होत्या दोन हजार वीसमध्ये, सॉरी
चार. चार चार.
चार चार साली.
दोन हजार चारमध्ये. आणि काकांची नोकरी होती. तुम्ही कुठे होता? फॉरेस्ट फॉरेस्ट डिपार्टमेंटला काका कामाला होते आणि त्यामुळे त्यांना फॉरेस्ट एरियात राहावं लागायचं.
मी फॉरेस्ट डिपार्टमेंटला.
आणि त्यांच्या थांबा, तर काकूंचा एक खूप मोठा अनुभव आणि खूप मोठा साक्षात्कार म्हणावा लागेल, चमत्कार म्हणावा लागेल आणि स्वामींनी केलेली कृपा असंही म्हणावं लागेल. खरं तर स्वामींनी काही आपल्याला जे चमत्कार दाखवतात किंवा काही अचानक गोष्टी घडतात त्या शेअर करू नये, ते एक आशीर्वादच आपल्याला मिळालेले असतात. पण काकूंचा अनुभव मला वाटलं की शेअर करावा, कारण जेव्हा काका फॉरेस्टमध्ये कामाला होते दोन हजार चारमध्ये तेव्हा काकू त्यांच्यासोबत राहत होत्या, कारण फॉरेस्ट म्हटलं की जंगल वगैरे असं एकांत वगैरे असं ठिक असं ठिकाण असतं. तर मला मागच्या वेळेस पण त्यांनी हा अनुभव सांगितला आणि अजूनही त्यांच्या लक्षात म्हणजे डोक्यातनं गेलं नाही आहे, कारण अस्मरणीय भाग आहे हा.
आज आज दिवस आहे ना त्यांचा, एकवीस
आणि आज <laughs> त्यांना डोक्यात आहे की आज गुरुपौर्णिमा आहे आणि आजच ते घडलंय आणि दोन हजार चार मध्ये घडलंय, म्हणजे एकतीस वर्ष झाले. एकतीसच ना?
एकवीस वर्ष.
एकवीस एकवीस.
एकवीस वर्ष झाले. तर सांगायचं असं आहे की खरं काकूंच्या घरी चोर आले होते. चोर म्हणजे अशा प्रकारे आले होते की त्यांच्या इथेच कोण काम करणारी व्यक्ती होती, त्यांना माहिती होतं काकू पूजेला जाणार आहे, त्यांचा मुलगा गावी गेलाय, काकूंनी कालच बँकेतनं पैसे काढलेत, म्हणजे विनीताताई का गोखले काकूंनी. तर असं त्या चोराला सगळी आयडिया होती. आणि त्याचा कोण भाऊ होता ना कामाला,
नाही नाही, कामाला वगैरे कोणीच नव्हतं, काहीच नाही.
ओळखी झाली व्यक्ती.
म्हणजे त्याला माहिती कशी कळाली चोराला?
काय माहिती कुठून काढली त्याचं त्यालाच माहिती.
अच्छा, म्हणजे तुमच्या इथे कामाला कुणीच नव्हतं आजूबाजूला वगैरे, तरी पण ऍक्च्युली ते बँकेत तुम्ही पैसे काढायला गेला असाल तेव्हा तुमचा कोणीतरी पाठलाग केला असणार आहे की पैसे, हां असं होऊ शकतं.
आमच्याकडे कामवाल्या नव्हत्याच. हा हा, घरीच होतो आम्ही काम करायला. पाठलाग केला असं, हा, असं होऊ शकतं. हा, आणि बडबड आहे ना मी जरा, त्याच्यामुळे थोडंसं कोणीतरी लक्षात ठेवलं असेल की आज मुलगा जाणार आहे. आम्ही सत्संगालाच गेलो होतो त्या दिवशी पूजेला सकाळी साडेदहाला गुरुपौर्णिमेच्याच कार्यक्रमाला.
अच्छा, हां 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 बरं.
आणि तिथूनच तो मुलगा मग नागपूरला गेला. तरी तो म्हणाला मला उशीर होतो, तर म्हणे सगळे नाही आता स्वामींचा प्रसाद घेऊनच तू जा. म्हणलं पहिल्या पंक्तीलाच त्याला म्हणजे स्वामींचंच ताट त्याला मिळालं प्रसादाचं.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा,
आणि मग तसंच मग तो नागपूर म्हणून गाव आहे, तीन तास लागतात तिथनं, तो गेला आणि रात्री ही गोष्ट घडली.
हां हां हां. आणि काकूंनी आदल्या दिवशी बँकेतनं पैसे काढले, ते बहुतेक कुणीतरी नजर ठेवून असणार आहे.
हां हां, असणार.
आणि पैसे काढल्यानंतर त्यांनी ती ती अमाऊंट घरात ठेवली. आणि काकू म्हणतात की मी घरात सोनं वगैरे काही ठेवत नाही. ती एक खूप मोठी गोष्ट आहे, बरं आहे ते कोणी गोल्ड वगैरे घरात ठेवत नाही. आज लॉकर सिस्टीम असल्यामुळे लोक बँकेतच सोनं ठेवतात. आणि आश्चर्य म्हणजे असं झालं की चोरी झाली, काकू आल्या, सामान अस्तव्यस्त वगैरे दिसलं, मग त्यांनी पोलिसांना फोन केला. तेव्हा काही व्हॉट्सअप कॉलिंग वगैरे असं नव्हतं, पण फोन होता साधा. मग त्यांनी फोन केला की अशी अशी चोरी झाली. पोलीस आले, पोलीस आल्यावर बघितलं वगैरे, म्हणे नाही असं तर काही वाटत नाही चोरी वगैरे झालेली. आणि त्यानंतर पुन्हा मग त्यांना म्हणजे चोरां पोलिसांना तुम्ही सांगितलं नाही का माझे पैसे गेले होते?
हो, सांगितलं पोलिसांना. त्याने सगळं आता त्यांच्या यांनी सगळं चौकशी केली, तपासणी केली, बॅगा बघितल्या आणि मग ते म्हणाले नाही मॅडम सगळे पैसे गेले तुमचे, तुम आता काहीच नाही आहे, तुम्ही जे झालं ते झालं असं म्हणाले आणि चालले गेले ते पोलीस.
तपासणी केली ना, पैसे गेले बा तुमचे म्हणे.
हम्म, हम्म.
आणि नंतर मग ज्या वेळेला आम्ही सगळं आवरायला घेतलं, अस्ताव्यस्त पडलं होतं ना, केरसुनी ते पलंग अशी उंच होते पहिले, केरसुनी काढायला गेले तेव्हा ती केरसुनी लागली, तर म्हटलं काय आहे इथे बघूया, तर तो चोरच होता तिथे.
हो, अच्छा.
हां, मग परत आम्ही दार लावलं आणि पोलिसांना फोन केलं, मग हे पळून जाईल बा म्हणून. मग पोलीस आले, त्यांनी त्याला काढलंय आणि स्वामींच्याच फोटोसमोर त्याला उभं करून नेत होते ते अगदी म्हणजे.
बापरे.
मग मी म्हटलं नाही आता स्वामींसमोर तुम्ही वधवून घ्या की पैसे कुणाकडून आहे बा. तर मग ते म्हणाले नाही आम्ही यांच्याच घरचे आहे हे पंचवीस हजार रुपये.
हम्म.
तर आम्हाला सांगितलं होतं कोणीतरी की इथून पैसे तू घेऊन ये. म्हणजे एवढं चोरीची म्हणजे त्यांना माहिती असतं.
म्हणजे ते बँकेत जाताना त्यांच्यावर वॉच केलं, नंतर पैसे चोरी केले.
वॉच केला होता. हो.
चोरी केल्यानंतर अ, अशा प्रकारे त्यांनी ती अमाऊंट काढली.
आणि ते काय झालं, त्याला पळून जायला मार्गच नाही मिळाला ना ग. अगं हा,
आणि
दार दार बंद केलं, दाराला कडी लावली पहिले.
आम्ही दार लावला आणि कुलूप पण लावलं त्या रूमला.
हां.
स्वामींच्या फोटोकडे बघितलं, जशी आज्ञा येत गेली तसं तसं मी करत गेली अगदी.
म्हणजे स्वामींचा साक्षात्कार म्हणावा लागेल की पोलीस येऊन गेल्यानंतर काकू जेव्हा झाडू मारायला लागल्या की सगळं आवरूयात, तर त्यांना तो पोल चोर लागला, हाताला लागला आणि नशीब त्याने कोणताही आघात ह्यांच्यावर केला नाही, कोणतीही म्हणजे कोणताही प्राणघातक हल्ला केला नाही.
साक्षात्कार अगदी. केले नाही.
आणि त्यानंतर मग त्यांनी म्हणजे बघा ना, त्यांचं अशा कंडिशनला डोकं कसं चाललं असेल, आपण किती घाबरून जातो असं काही झालं की, तरी पण त्यांची डेअरिंग म्हणावी लागेल की त्यांनी त्या चोराला बाहेरनं लॉक करून ठेवलं.
हो ना.
मग पोलीस आले, पोलिसांनी त्याला काढलं आणि मग ते कोर्टातर्फे आणि पोलीस स्टेशनतर्फे त्यांची गेले गेलेली अमाऊंट त्यांना परत मिळाली. आणि त्यांनी सगळं खरं वदवून घेतलं की मी मला माहिती होतं नाही आहे, ह्यांनी बँकेतनं पैसे काढले किंवा अशा प्रकारे केलं वगैरे, आणि ते पैसे त्यांना रिटर्न मिळाले.
हा, पोलिसांचा वर भरोसा नाही ना आपला आजकाल. हा.
म्हणजे त्यावेळेस दोन हजार चारमध्ये त्यांची पंचवीस ते तीस हजार अमाऊंट गेलेली, म्हणजे आत्ताच्या काळात ती खूप मोठी अमाऊंट नाही, पण त्यावेळेस ती मोठी अमाऊंट होती. तर त्यांना ती परत मिळाली. त्यामुळे ते स्वामींची कृपाच ही म्हणावी लागेल, कारण स्वामींचा फोटो तिथे होता आणि तेव्हाही त्यांची भक्तिभावाने श्रद्धा चालूच होती आणि सेवा चालूच होती स्वामींची.
स्वामींचे मोठं.
पण हा आलेला अनुभव अस्मरणीय आहे आणि तो गुरुपौर्णिमेच्या दिवशीच घडलेला आहे. तर खूप छान अनुभव आहे की गेलेले पैसे रिटर्न मिळाले.
हो ना. आणि स्वामी खरंच आपला संकट पण देतात, तारतात पण त्याच्यातनं आपल्याला काहीच होऊ देत नाही ते.
काढतात काढतात बाहेर काढतात.
हो, अगदी बाहेर काढतात त्याच्यातनं आपल्याला ते.
तर अशा प्रकारे काकूंचा खूप मोठा अनुभव आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा शांतीबन वृद्धाश्रम ह्या चॅनलला. आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचू. धन्यवाद.
हो.
आले आहे सोनाली ताईंच्या घरी, बालेवाडी इथे राहतात आणि आल्या आल्या गोमातेचं तर दर्शनच झालं. छान घर आहे त्यांचं. नमस्ते, गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
काय म्हणतीयस, बरी आहेस का? तुला पण, तुला पण खूप छान वाटलं परवा, आनंद झाला एकदम अगदी खूप.
Thank you, thank you.
हा
तुम्हाला आऊ म्हणतात ना?
हो हो.
अच्छा अच्छा, चालेल.
भेटू आपण परत.
हो हो नक्कीच.
परवा आमच्या घरी यायला काही जमलं नाही, कारण आदल्या दिवशी आम्ही एका नरसोबाच्या वाडीला गेलो होतो. तुझ्या घरी आलं ना होम वगैरे त्या दिवशी.
हां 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 हो हो, तुम्ही नाही आलात त्या दिवशी.
हां, नरसोबाच्या वाडीला आम्ही गेलो होतो, मग यायला दोन वाजले रात्री.
अच्छा.
हां, मी जर म्हटलं जमलं तर येते, नाही तर मग हे म्हटलं.
दादा आले आहेत, चौंदनकर दादा, आणि आत्ता औ म्हणून म्हणतात त्यांना, स्वामी भक्तच आहेत. त्यांचे होम हवन असे सगळीकडे चालतात. आणि मी आली सोनालीताईंच्या घरी. सोनालीताईंचं घर खूप मोठं आणि छान आहे. तर खूप आवडलं मला त्यांचं घर. आणि सगळ्यात मेन म्हणजे गेटमधून आत आल्या आल्या एक गोमातेचं दर्शन होतं, तर ते खूपच छान आहे. आणि सोनालीताईंनी इतकं छान घर सजवलं आहे, बघू शकता तुम्ही.
ते पुसणं घ्यायचं का? पाय पुसणं घेते त्याच्याखाली, म्हणजे ओलं होणार नाही ना.
मी तर देवकर
एक मिनिट. हो हो हो.
हे घेऊ का? थांब थांब, नको वापरू खाली.
याच्यावर दादा एकदा उभे राहा, एकदा आऊ उभे.
ते ओलं होईल.
हा, होऊ द्या ना, म्हणूनच खाली घ्या.
नाही म्हणून ठेवलंय खाली ते, खाली ते नको व्हायला म्हणून.
ताई तुम्ही तिकडे जा फोटो काढायला.
नाही, मी व्हिडिओ कडे
येतोय? हां.
सकाळी मिस्टरांची केली पूजा.
अरे वा,
हो, सगळं त्यांनीच केलं बरं का आज, मी काही नाही केलं.
हो ना.
हो,
वा वा छान, योग चांगला आलाय.
खूप खूप ते केलं आज त्यांनी.
फुलं थोडे सरको का? हां, थोडे मागे सरको.
नाही, राहू दे. नाही नाही, राहू दे, सगळे येतात.
थांब.
गेलं कोण? तुम्ही दोघं.
आम्ही दोघंच बसलो होतो. अहो आम आणि आता आमचा जरा चेकचा प्रॉब्लेम झाला दादा आज, म्हणून हे झाला.
पाच लाखाचा चेंज थोडा पाऊस झाला ना, पिंपरीच्या बँकेत जायला लागलंय.
झालं?
हो सगळं
थांब,
हो आहे.
वरती होते का?
सुपारी नाही घेतली वयाला.
असू दे आता, आज जरा गडबडायचं ना.
बरं, असू.
नाही नाही, हे घे सोनाली.
सुपारी वगैरे सगळं काढून ठेवलंय.
हो ना, असू दे, शांतपणे कर सगळं.
मला नमस्कार करते.
आता इथे पूर्ण लक्ष दे इथे आता.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुराया.
भरपूर सेवा करू.
<laughs> आओ आओ आओ.
आता गोखले काकू आतमध्ये आऊन जा, आता आऊन जा. थोडं दादांना आतमध्ये येऊ दे.
या दादा. हो दादा या.
रांगोळी सगळी गेली माझी.
अगं असू दे, ते होणारच आहे.
असू देत अगं, एवढं काही अगं खरं काय गं हे.
आओ तुम्ही. काही होत नाही अहो.
नाही आहो, मी गोखले काकूंचं पण करणार आहे सगळ्यांचंच.
नाही नाही, असं काही नाही.
नाही नाही, मला करायचं जे माझे गुरु आहेत ना, ज्यांनी मला शिकवलं त्यांचं मी करणार.
काय दादांनी आपल्याला शिकवलं, आपण काय शिकवलं?
हो, आज माझे सगळेच गुरु आहेत. पण माझे ज्येष्ठ त्यांचं सगळ्यांचं करणार. तुमच्याकडनं शिकली आहे मी भरपूर.
आम्ही जस्ट आत्ताच आलो. हो, यांच्याकडे झाली ही आहे अनिता. तुम्हाला माहिती आहे ना?
भेटले.
हो, हा, भेटले.
मिठाई नाही.
महाराज की जय.
आता आऊ तुम्ही आत या, ते खाली बघा हा.
ये.
अशा प्रकारे औक्षण केलं दादांचं आणि सोनाली ताईंनी पूजा खूप छान मांडली आहे. आपण बघूया.
आता गोखले काकू तुम्ही चला.
या.
गोखले काकूंचा, गोखले काकूंचा.
मी धरते कर.
या काका आहेत, बोला.
काका याव.
बरं या जोडीने या, या जोडीने. आमची जोडी गेली ना, आमचा चेक
हो ना. अगं नाही, होईल होईल, चांगलं होईल.
टेन्शन नको घेऊ.
होईल व्यवस्थित.
आणि अहो तिकडे कातकरी लोक पण येऊन थांबलेत ना शेतावर, सगळं आज गोंधळ झाला.
हो ना? अगं परीक्षा घेतात त्याच्यात तू पास होणार.
हा.
पण त्याच्यात ना बघा ह्यांना अभिषेक करायचा होता, सगळं करून घेतलंय महाराजांनी.
रोज परीक्षा असते.
मग काय तर.
मग त्यांनी केलं ना, पण हे महत्वाचं आहे.
पोरांनी आम्ही पाचही जण बसलो होतो अहो.
मग आणि शांतपणे झालं की नाही?
पाच कधीच नाही असं झालं.
परवा आपण बोलत होतो, बरोबर झालं की नाही?
कधीच नाही झालं असं.
हे शांततेच करायचं हो की नाही?
विचार नाही केला.
तू पण आलीस, बरं झालं.
तुझं मनासारखं
आमच्या ह्याच्यामध्ये ग्रुपमध्ये नव्याने
नव्याने.
सगळं मनासारखं होईल तुझं अगदी.
त्याच्यामध्ये एक आता नवीन काहीतरी
मी नमस्कार अहो, तुम्हाला नमस्कार केला.
कर, कर. केला केला.
ए आय वरच चालतं.
सावकाश.
हो हो का घाई नाही,
मी करून घेते.
फर्ग्युसनला वाटतं ते कोर्स चालतो.
हो का?
Data science.
या चला स्वामी हो.
ही चालू आहे तयारी.
सगळ्यात गेले का टेबलावर?
दादा आले आहेत आणि आता आम्ही अ, तिथे त्यांना ओवाळणार आहोत.
हो नाही, हे वाती- वाती झालेली. हो, वाती झाली.
मुद्दाम थोडी आणली म्हणजे द्यायला बरं पडतं.
आता बास की आता किती हे छान आणले ताई. ते असंच ठेवा, ते असंच ठेवा. त्याच्यात काय कुणी पड
सगळ्या हॉटेलवाल्यांचा सत्कार केला.
चालेल.
हो ना.
सगळ्यांना मोमेंटो.
हो का?
एवढ्या हॉटेलवाले आपल्याला मदत करतात.
मग काय तर बरोबर आहे.
ताई तुम्ही एडिट करा, मला ते आपला तर हेच नाही ना.
थांब जरा, मला श्रीखंड खाऊ दे. श्रीखंड पोळी खाऊ दे मला.
नाही म्हणून सांगितलं, म्हणले हे आले की आता सोडायचंच नाही दोन दिवस. पण तुम्ही आलेच नाही.
नाही तुम्ही खाना.
मुक्कामी हा मुक्कामी.
अरे उठले होय.
कशाचे फोटो
आता काय ताई मग जेवायला बसले तेव्हा काढायचे होते.
काहीच व्हिडिओ मध्ये बऱ्याच
स्वयंपाक छान झालाय.
सुंदर झाले.
लागते माणसाला जाता येता.
श्री स्वामी समर्थ. आज सोनालीताई बालवडकर यांच्या घरी खूप छान गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांनी आज एक आयोजित केलं होतं आणि त्यांचा पूर्ण स्वामी परिवार इथे आला होता आणि सौंदनकर दादांची आम्ही खूप छान मनोभावे अगदी सेवा केली आणि गुरु म्हणून त्यांना आज त्यांचं पूजन केलं. पण आज ताईंच्या घरी इतकं छान आगमन स्वामींच्या पादुकांचं झालं आणि त्यामुळे त्यांनी आज सगळ्यांना आम बोलवलं होतं इथे आणि खूप छान प्रकारे इथे आज गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली आणि त्यांनी अगदी त्यांनी अगदी भक्तिभावाने नैवेद्य पुरणपोळीपासून अगदी पंचपक्वान्न म्हटलं तरी चालेल अशा प्रकारे सगळ्यांना भोजनाचा आस्वाद घ्यायला मिळाला आणि खऱ्या अर्थाने गुरुपौर्णिमा साजरी केली.
आणि अ, छान वाटलं ताई तुमच्या इथे आज येऊन आणि खूप छान प्रकारे म्हणजे खरंच गुरुपौर्णिमा साजरी झाली, कारण दादा आले आणि दादांचं पण दर्शन सगळ्यांना लाभलं आणि स्वामींच्या पादुका पण आज ताईंच्या घरी आल्या होत्या आणि पूर्ण त्यांची अ, पूर्ण फॅमिली इथे इन्व्हॉल्व आहे आणि छान प्रकारे आज गुरुपौर्णिमा खरंच खऱ्या अर्थाने साजरी झाली. तर अ, खूपच छान वाटलं आणि एक पॉझिटिव्ह वाईब्स वाटतात घरामध्ये, म्हणजे खूप छान आणि प्रसन्न वाटते नाही का?
हो ना.
सगळं सार्वजनिक
तुम्ही सुद्धा सगळे आलात माझ्याकडे एका कॉलवर तुम्ही सगळे
तुम्ही आमंत्रित केलं म्हणून आज आमचं दर्शन
बोट काढा.
माझ्या गुरु बहिणी, हां सगळ्या माझ्या गुरु बहिणी
झालं, हे महत्वाचं.
शिरा पण घाललं जरा.
आल्या. माझ्या गुरु आई मानलंय मी खूप वारीमध्ये लोकांना, गुरु वडील जसे काही गोखले काका आहेत यांसारखी लोकं आली, माझ्या खूप मैत्रिणी आल्या. एका साध्या कॉलवर तुम्ही आलात आणि माझ्याकडे एवढी छान तुम तुम्ही आले म्हणून माझ्याकडे एवढी छान गुरुपौर्णिमा साजरी झाली.
सगळ्यांनी झालं खरंच सग सगळ्यांनी
आणि माझी खूप दिवसापासून इच्छा होती, सौदनकर दादांनी आपल्याला थोडंसं एक प्रतिनिधित्व दिलेलं आहे आणि ते आपण वारीतर्फे पुणे अक्कलकोट पुणे वारीचं आपण ते करतोय. आणि तेव्हापासून एक छोटीशी इच्छा होती की आपल्याकडे पादुका गुरुपौर्णिमेच्या दिवशी याव्या आणि आपल्या गुरूंचं म्हणजे आपल्या सौदनकर दादांची पूजा त्या दिवशी माझ्या घरी व्हावी ही माझी खूप इच्छा होती. ती आज स्वामींनी आणि स्वामींमुळे आणि माझ्या या सगळ्या आपल्या स पुणे अक्कलकोट पुणे वारीतील सगळ्या परिवारातील भक्त मंडळी, माझ्या बहिणी, माझ्या मानलेल्या गुरु आई, गुरु वडील सगळे तुम्ही आलात, त्यामुळे ती छान साजरी झाली. आणि तुम्हाला सगळ्यांनी मी मनापासून धन्यवाद करते तुम्ही आल्याबद्दल.
आणि आणि बस सामूहिक हे पण झालं ना, गुरुस्तवन झालं, तारक मंत्र झालं, सगळं एवढं म्हणजे हा योग गुरुपौर्णिमेच्या दिवशी घडला, हे उत्तम.
हो, सामूहिक.
घडला खरंच. आणि स्वामींचे चरण इथे लाभले तेही गुरुपौर्णिमेच्या दिवशी, हाही खूप मोठा एक आशीर्वाद आहे.
पूर्ण
ताईंना पण मिळाला आणि ताईंमुळे आम्हाला सगळ्यांना
त्यांना
आणि आम्हाला वारीमध्ये, आमची वारी तर चालूच आहे अखंड, आणि नवनवीन लोक वारीमध्ये ॲड होतात ते अभिषेक, त्या त्यामध्ये आम्हाला
मिळाला असं मी म्हणेन.
आणि तर ते
एक म्हणजे खूप छान आमची गुरु बहीणच म्हणायला काय हरकत नाही मिळाली आहे. त्या खूप उत्तम अनाथाश्रम, वृद्धाश्रम चालवतात. आज त्यांचे चार वृद्धाश्रम आहेत, अनाथाश्रम आहेत आणि आज माझ्याही पेक्षा लहान वयाने आहेत, पण त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. त्याबद्दल मी खरंच त्यांचे
नाही, मी एक स्वामी भक्त होते आणि मला कुठेतरी एक मार्ग मिळाला, तेही सगळं तुमच्यामुळे.
परिचय मार्ग मिळाला.
आणि
आणि तुमचं खरंच कौतुक करावं तेवढं खूप थोडं आहे.
नाही, धन्यवाद, अगदी तुम्ही आमंत्रित केलं आणि आमचं खूप द- दादांचंही दर्शन झालं स्वामींपासून. अगदी मनापासून धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आमच्या ह्या व्हिडिओला स्वामींच्या आशीर्वादाने सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.
धन्यवाद.
चल झालं,
आम्हाला लवकर लिंक पाठवा, आम्ही लवकर लवकर करू.
या खरंच पोरींनी खूप मदत केली आहे गोखले काकू.
वहिनी वहिनी
हो, चला आता हो.
चल निघू आम्ही. मी तुम्हाला सगळं.
बंद कर.